बाहेर चला, बाहेर.
बायांची एका बाजूला लावा आणि ह्यांची इकडे लावा.
हे पोरं
ये.
वय
ए, तिथं दे, तिथं दे.
वय पाहिजे ना. ते चेक करा. राणी दादा जगताप.
ज्या माणसाला आधार कार्ड आहे ना त्याच माणसाला बोलवायचं.
नाही, हे काय चेक करू नाही, ते मतदार यादीत नाव आहे का नाही बघतोय.
हा, बटन कसे दाबायची ती?
ते काय बटन बघा कुठं दाबायचंय. ए तायडे, बटन कुठलं दाबायचंय?
राणी दादा जगताप.
इकडे बटन आहे 2 नंबर.
कुठलं दाबायचंय?
हे पलीकडे मागं पिशवी. हा, दाबा की.
दाब की.
त्यांचं राणी जगताप एक. पुन्हा जे दुसरे ऐका की, जे त्यांना आतमध्ये लावून द्या.
बघा गोपाळ दाबतो ते करा. मी बी आहे इथं.
ते तुम्ही थांबा.
हे काय मी इथं बसलोय साठेनगरला.
हे मतदार ओळखपत्र आहे, आधार कार्ड.
हा हा, करा करा, गोपाळ धावतो तसं करा.
अनिल येऊ दे की, आल्या येऊ दे.
त्याला माहिती आहे सगळं तिथं आपलं कोण कोण
कुठे हा तुम्ही जावा आता बाहेर तुम्ही द्या इकडे ते दोघांची ना
मी त्याला येतो, त्याला लावलंय म्हणलं येऊ म्हणजे त्यांना अजिबात द्यायचे नाही आपलाच फायदा आहे. त्याला धावतो आणि ते नाही म्हणतो त्याला देऊ नका.
ऋतिक दादा जगताप.
आईला आणि आधार कार्ड घेऊन पाठवू जाते घरी.
हा
हा
जाते इथं. आहे बाई राहुल. याव गेला आईला रांजा मम्मीला.
हो, बाहेर घ्या की, इतकी जण असतील बाई आतमध्ये, काय समजा नाही.
जात्याच्या घरी ते पैसे दिले सांगा.
हा द्या, ही सगळीच बाहेर काढा. ही लय गोळ होतोय.
आहे का सगळा गोळ व्हायला लागला मग.
ए गाना हे पुढे सगळी बाहेर काढा. एक एक फक्त सोडा.
एक एक सोडा चौकटीत, एक जणाला सोडायचं.
जावा सगळे जावा.
एकी बाहेर का दादा, एकी बाहेर.
सगळे बाहेर जावा. नाही नाही, सगळे बाहेर जावा. उठा, पैसे थांबवले आम्ही वाटत. जावा, चला
एक मिनिट, चला बरं,
ये चला.
बाहेर तुम्ही सगळी एक एक माणसं.
चला बाहेर.
आमचं टपरिंग करू नका तुम्ही, आम्हाला हिशोब द्यायचा सगळे बाहेर या, सगळे बाहेर या.
एवढी जण थांबायची. चला इथं बाहेर, इथं या, चला. ए बाया. थोडं ये.
आज आपण एक सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि त्या व्हिडिओमध्ये निमगाव केतकीमध्ये अजितदादा गटाचे आणि विद्यमान आमदारांचे खंदे समर्थक यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्याच्यामध्ये ते खुलेआम पैशाचा वापर करत आहेत, हातामध्ये त्यांच्या बंडल दिसत आहेत आणि मतदाराला रूममध्ये बोलून, प्रत्येक मतदाराला रूममध्ये बोलून पैसे दिले जातात. मला असं वाटतं की ह्याची चौकशी झाली पाहिजे, निवडणूक आयोगाने पण ह्याची चौकशी घेतली पाहिजे आणि ताबडतोब त्या व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे. आतमध्ये बोलून मतदारांना सांगण्यात येत आहे की कुठल्या चिन्हासमोर बटन दाबायचं आहे. त्यामुळे आम्ही जे सुरुवातीपासून सांगत होतो की प्रचंड प्रमाणामध्ये ठेकेदार असतील ह्यांच्या माध्यमातून पैसे वाटले आहेत आणि तो व्हिडिओ आज समोर आलेला आहे. त्यामुळे आमची मागणी एवढीच आहे की ह्या व्यक्तीवर आणि संबंधित घटनेवर कारवाई झाली पाहिजे.